नमस्कार. डॉक्टर श्रीकांत जिचकार साहेबांची आज एकाहत्तरवी जयंतीनिमित्त आज आपण इथे सगळे जमलेलो आहोत. निश्चितच मध्य भारतातील इतिहास व सांस्कृतिक संशोधन केंद्र नावाचं हे अमरावती विद्यापीठामध्ये केंद्र सुरू आहे आणि या केंद्राचा खरा लाभ विद्यापीठांनी विद्यापीठातील विद्यार्थ्यांनी किंवा इतर विद्यार्थ्यांनी घ्यावा घ्यायचा आहे. एवढं मोठं हे संशोधन केंद्र असताना आपण पाहतो की श्रीकांत जिचकार एक भव्य दिव्य अशा प्रकारचं पीएच डी साठी स्रोत आपल्याजवळ आहे. ज्या माणसानी स्पर्धा परीक्षेचे जे विद्यार्थी असतील त्यांनी त्यांच्याकडून बोध घेण्यासारखं आहे की ते I S, I P S, doctor, M D अशा अनेक पदव्यांनी डॉक्टर श्रीकांत जिचकार साहेब हे भूषव त्यांनी भूषवलेले आहे. मला असं वाटते की या निमित्ताने या सांस्कृतिक संशोधन केंद्रात विद्यार्थ्यांनी लाभ घेऊन पीएच डीचा विषय असो किंवा निराळे प्रबंध असो या माध्यमातून जर केले तर निश्चितच त्यांना त्यांच्या भविष्यासाठी लाभ मिळेल आणि या माध्यमातून प्लेसमेंट सुद्धा फार मोठ्या प्रमाणात झाल्याशिवाय राहणार नाही असं मला या प्रसंगी वाटतंय. मी या प्रसंगी विद्यार्थ्यांना आवाहन करतो की या भव्य दिव्य अशा सांस्कृतिक केंद्रामध्ये आपण आपला वेळ देऊन कुठेतरी श्रीकांत जिचकार साहेबांचं जे पूर्ण चरित्र आहे, पूर्ण त्यांचं जे काही त्यांनी केलेल्या मिळवलेल्या डिग्री आहे याच्यावर जरी खूप मोठं संशोधन झालं तरी आपल्याला या माध्यमातून डॉक्टर श्रीकांत जिचकार साहेब पुढे आणता येईल. धन्यवाद.